नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण indian express या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या कंप्लीट the story या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण 75 टफ वर्ड्स पाहणार आहोत. आणि जर का तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही उरलेले मीडियम आणि या व्हिडिओतील टफ वर्ड या सर्वांची मिळून एकूण 120+ शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिलेली आहे. जर का तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहिण्याचे कारण असे की तुम्ही हे शब्द ऐकता आणि तसेच सोडून देता. तुमची कुठेतरी प्रॅक्टिस व्हावी त्यासाठी कमेंटमध्ये तुम्ही शिकलेले किमान 5 तरी शब्द लिहित जा, जेणेकरून ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि त्या शब्दांचा तुमचा सराव होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Reduction, REDUCTION, reduction म्हणजे कपात करणे. Simplification, SIMPLIFICATION, simplification म्हणजे साधीकरण किंवा सोपेपणा. Stalled, STALLED, stalled म्हणजे अडथळलेले किंवा थांबलेले. Reform, REFORM, reform म्हणजे सुधारणा. Agenda, AGENDA, agenda म्हणजे कार्यसूची किंवा कार्यक्रम. Re energising, RE re ENERGISING, energising, re energising म्हणजे पुन्हा चैतन्य आणणे. Suffered, SUFFERED, suffered म्हणजे त्रास सहन केला. लॅक, LACK, लॅक म्हणजे अभाव. Value addition, VALUE value ADDITION addition, value addition म्हणजे मूल्यवृद्धी. Organised, ORGANISED, organised म्हणजे संघटित. Raw produce, RAW raw PRODUCE produce, raw produce म्हणजे कच्चा माल. Enabling, ENABLING, enabling म्हणजे सक्षम करणारे. Better integration, BETTER better INTEGRATION integration, better integration म्हणजे चांगले एकत्रीकरण. फॉर्क, FORK, fork म्हणजे फाटा किंवा विभाग. Multiplicity, MULTIPLICITY, multiplicity म्हणजे अनेकता किंवा गुंतागुंत.
Duties, DUTIES, duties म्हणजे शुल्क किंवा कर. Cess, CESS, cess म्हणजे एखाद्या ठराविक कामासाठी लावला जाणारा कर. उदाहरणार्थ हेल्थ आणि एज्युकेशन सेस, जो लोककल्याणाच्या योजनांसाठी वापरला जातो. Surcharges, SURCHARGES, surcharges म्हणजे जास्त उत्पन्न असलेल्या व्यक्ती किंवा संस्थांकडून जास्त रकमेवर आकारला जाणारा अतिरिक्त कर, जो सरकार आपल्या सर्वसाधारण खर्चासाठी वापरते, त्याला सरचार्ज टॅक्स म्हणतात. लेव्हीज, LEVIES, levies म्हणजे लादलेले कर. Thankfully, THANKFULLY, thankfully म्हणजे सुदैवाने. सबझ्युम्ड, SUBSUMED, सबझ्युम्ड म्हणजे समाविष्ट केलेले किंवा विलीन. युनिफाईड, UNIFIED, unified म्हणजे एकसंध किंवा एकत्रित. सिस्टीम, SYSTEM, system म्हणजे प्रणाली. सिन्स, SINCE, since म्हणजे च्यापासून किंवा कारण. प्रोसेस, PROCESS, process म्हणजे प्रक्रिया. रिसिव्ड, RECEIVED, received म्हणजे मिळालेले. फर्दर, FURTHER, further म्हणजे आणखी किंवा पुढील. फिलिप, FILLIP, Philip म्हणजे चालना किंवा प्रोत्साहन. रॅशनलायझेशन, RATIONALISATION, rationalisation म्हणजे पुनर्रचना किंवा तार्किकीकरण. एक्सरसाइज, EXERCISE, exercise म्हणजे प्रयत्न किंवा उपक्रम. व्हर्च्युअली, VIRTUALLY, virtually म्हणजे जवळपास किंवा प्रत्यक्षात. ॲट्रॅक्ट, ATTRACT, attract म्हणजे आकर्षित करणे किंवा लागू होणे. इन्क्लूड्स, INCLUDES, includes म्हणजे समाविष्ट करते. कन्फेक्शनरीज, CONFECTIONERIES, confectioneries म्हणजे गोड पदार्थ, जसे मिठाई, chocolates. Belief, BELIEF, belief म्हणजे समज किंवा श्रद्धा. कन्झ्युम्ड, CONSUMED, consumed म्हणजे वापरलेले किंवा खाल्लेले. कंटेनिंग, CONTAINING, containing म्हणजे ज्यात आहे. सॉलिड्स, SOLIDS, solids म्हणजे घनपदार्थ. इन्ग्रेडियंट, INGREDIENT, ingredient म्हणजे घटक किंवा पदार्थ.
Cereal, CEREAL, cereal म्हणजे धान्य. फ्लेक्स, FLAKES, flakes म्हणजे तुकडे किंवा पातळ कण. Likewise, LIKEWISE, likewise म्हणजे तसेच. मेज, MAIZE, मेज म्हणजे मका.
ग्रोन, GROWN, grown म्हणजे पिकवलेला किंवा उगवलेला. Lowering rates, LOWERING, lowering, RATES, rates, lowering rates म्हणजे दर कमी करणे. काउन्सिल, COUNCIL, council म्हणजे परिषद. लॉडेड, LAUDED, lauded म्हणजे कौतुक केले. मल्टिपल, MULTIPLE, multiple म्हणजे अनेक. Similarly derived, SIMILARLY, similarly, DERIVED, derived, similarly derived म्हणजे सारख्याच स्रोतांपासून मिळालेले. स्किम्ड, SKIMMED, skimmed म्हणजे साय काढलेले दूध. फॅट, FAT, fat म्हणजे चरबी किंवा स्निग्ध पदार्थ. डायरेक्टली, DIRECTLY, directly म्हणजे थेट. अट्रॅक्टेड, ATTRACTED, attracted म्हणजे लागू झालेले किंवा आकर्षित केले. Furthermore, FURTHERMORE, furthermore म्हणजे च्याशिवाय किंवा याखेरीज. टेम्पटेशन, TEMPTATION, temptation म्हणजे प्रलोभन. ॲडल्ट्रेट, ADULTERATE, ॲडल्ट्रेट म्हणजे भेसळ करणे. चीपर, CHEAPER, cheaper म्हणजे स्वस्त. युनिफॉर्म, UNIFORM, uniform म्हणजे एक समान. नील, NIL, नील म्हणजे शून्य किंवा काहीही नाही. रिमूव्हिंग, REMOVING, removing म्हणजे काढून टाकणे. डिस्टिंक्शन्स, DISTINCTIONS, distinctions म्हणजे फरक किंवा भेद. लूज, LOOSE, loose म्हणजे सैल किंवा न पॅक केलेले. Savoury flavoured, SAVOURY, savoury, FLAVOURED, flavoured, savoury flavoured म्हणजे खमंग चवीचे. कॅरॅमलाइज्ड पॉपकॉर्न म्हणजे गोड कॅरॅमल लावलेला popcorn. Henceforth, HENCEFORTH, henceforth म्हणजे आतापासून पुढे. Previously, PREVIOUSLY, previously म्हणजे आधी.
Leviable, LEVIABLE, leviable म्हणजे कर लावण्याजोगे. Thereby, THEREBY, thereby म्हणजे त्यामुळे. स्कोप, SCOPE, scope म्हणजे वाव किंवा शक्यता. Classification, CLASSIFICATION, classification म्हणजे वर्गीकरण. Disputes, DISPUTES, disputes म्हणजे वाद किंवा तंटे. Bureaucratic, BUREAUCRATIC, bureaucratic म्हणजे नोकरशाही संबंधी. Discretion, DISCRETION, discretion म्हणजे निर्णय घेण्याचा अधिकार किंवा स्वातंत्र्य. Reductions, REDUCTIONS, reductions म्हणजे कपात. धन्यवाद.